नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणमधला भाषा वर्ण लिपी यामधला पुढचा टॉपिक बघणार आहोत, वर्णांची उच्चारस्थाने. पण हे बघण्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये सगळे वर्ण दिलेले आहेत. हे बघण्याआधी आपण यापूर्वी जी वर्णमाला बघितलेली आहे, स्वर, स्वरादी, स्पर्शव्यंजने, अर्धस्वर, महाप्राण, स्वतंत्र वर्ण, उष्मे, हे अगोदर आपण एकदा रिवाईज करून घेऊया आणि त्यानंतर वर्णांची उच्चारस्थाने हे समजून घेऊया. आपल्याला माहिती आहे मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वर आहेत? एकूण 14 स्वर आहेत. यामध्ये पुन्हा प्रकार पडतात, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि आदत. ऱ्हस्व स्वरमध्ये कोणते स्वर येतात? अ, इ, उ, ऋ आणि ऋ. मग हे जे ऱ्हस्व स्वर आहेत यांना ऱ्हस्व स्वर का म्हणतात? कारण यांचा उच्चार करत असताना आपल्याला कमी वेळ लागतो. काय होतो? कमी वेळ लागतो. म्हणजेच एक मात्रा वेळ लागतो. दीर्घ स्वरमध्ये कोणते स्वर येतात? आ, इ, उ यांचा उच्चार करत असताना आपल्याला वेळ जास्त लागतो, म्हणजेच 2 मात्रा वेळ लागतो. संयुक्त स्वरमध्ये हे 4 स्वर येतात, ए, ए, ओ, औ. यांना संयुक्त स्वर का म्हणतात? कारण हे स्वर 2 स्वरांनी मिळून बनलेले असतात. ते कसे आपण बघूयात. एची फोड कशी होते? अ अधिक ई किंवा हा मोठा ई. एची फोड कशी होते? आ अधिक ई किंवा हा मोठा ई. या प्रकारे संयुक्त स्वरांची फोड होते. म्हणजेच याच्यामध्ये 2 स्वर एकत्र येऊन जो स्वर बनतो त्याला संयुक्त स्वर असे म्हणतात. आदतमध्ये कोणते स्वर येतात? ॲ आणि अ हे 2 स्वर येतात. मग हे कधी ॲड झाले? तर हे 2 स्वर सामान्य प्रशासन विभाग यांचा 2009चा जो शासन निर्णय आहे यानुसार हे ॲ आणि अ हे दोन स्वर ॲड करण्यात आले. मग याच्या आधी आपली जे स्वर आहेत, वर्णमालेमधील जे स्वर आहेत ते किती होते? तर यापूर्वी एकूण स्वर होते 12. मग 2009च्या शासन निर्णयानुसार हे दोन ॲड करण्यात आले आणि आता आपल्या वर्णमालेमध्ये एकूण स्वर किती आहेत? 14. मग आता आपण बघूया स्पर्शव्यंजने. स्पर्शव्यंजने कोणती आहेत? तर एकूण स्पर्शव्यंजने आहेत 25. त्यामध्ये आणखी प्रकार पडतात, कठोर व्यंजने, मृदू व्यंजने, अनुनासिक. हे क ख पासून म पर्यंत एकूण 25 स्पर्शव्यंजने आहेत. त्यामधले हे एकूण 10 आणि हे जे उष्मे आहेत श, षटकोनाचा श आणि स हे 3, हे एकूण 13 काय झाले? हे 13 कठोर वर्ण झाले. आपल्याला जर विचारलं वर्णमालेमध्ये एकूण कठोर व्यंजने किती, तर एकूण कठोर व्यंजने आहेत 10 आणि कठोर वर्ण विचारलं तर कठोर वर्ण आहेत 13. ही एकदम महत्त्वाची कन्सेप्ट आहे, ही लक्षात ठेवायची आहे. कठोर व्यंजने आहेत 10 आणि कठोर वर्ण आहेत 13. क ख च छ ट ठ त थ प फ आणि शहामृगाचा श, षटकोनाचा श आणि स हे एकूण 3 असे हे 10 कठोर व्यंजने आणि हे 3 उष्मे असे एकूण 13 आपले कठोर वर्ण आहेत. मग मृदू व्यंजने किती आहेत? तर आपले मृदू व्यंजने सुद्धा एकूण 10 आहेत. पण बघायला गेलं तर मृदू वर्ण किती आहेत? मृदू वर्ण आहेत एकूण 37. ते कसे काय? तर हे मृदू व्यंजन 10, अनुनासिके एकूण 5, स्वतंत्र वर्ण, महाप्राण आणि हे 4 अर्धस्वर यांना जर आपण एकत्र केलं तर हे होतात एकूण 21 अधिक एकूण आपले 14 स्वर आणि 2 स्वरादी असे एकूण मृदू वर्ण जे आहेत ते आहेत आपले 37. आणि मृदू व्यंजन किती आहेत?
तर मृदू व्यंजन आहेत एकूण 10. या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. मृदू वर्ण एकूण 37, मृदू व्यंजन एकूण 10, कठोर व्यंजने एकूण 10, कठोर वर्ण एकूण 13. हे लक्षात ठेवायचे. मग स्पर्श व्यंजनामध्ये पुढचं काय आहे? अनुनासिक. अनुनासिक किती आहेत? हे अनुनासिक एकूण 5 आहेत. अनुनासिकांचा उच्चार हा नाकातून, नाकातून म्हणजेच नासिकेतून होतो. त्याला काय म्हणतात? अनुनासिक. ज्या वर्णांचा उच्चार नाकातून केला जातो त्यांना अनुनासिक असं म्हणतात. आता आपण बघणार आहोत वर्णांची उच्चारस्थाने. यामध्ये कंठ्यवर्ण, तालव्य वर्ण, दंततालव्य, मूर्धन्य वर्ण, औष्ट्यवर्ण हे बघणार आहोत. मग या प्रत्येक वर्णांना कंठ्यवर्णस किंवा तालव्य वर्णस, दंततालव्य वर्ण असं का म्हणतात हे आपण समजून घेऊयात. त्यापूर्वी आपण आपल्या तोंडाच्या आतील भागाची रचना समजूया, म्हणजे आपल्याला हे जे वर्णांचे उच्चारस्थानं आहेत हे समजण्यासाठी सोपं जाईल. आपल्या ज्या तोंडातील आतील भाग जो आहे असा अर्धवर्तुळ आकार, याच्यामध्ये जिभेचा जो मागचा भाग आहे, ज्या ठिकाणाहून आपली जीभ सुरू होते त्या ठिकाणच्या भागाला काय म्हणतात? कंठ्य. कंठ म्हणजे काय? तर गळा. त्यानंतर आपण वरती आलो की त्याला काय म्हणतात? मृदू तालू. मृदू तालू. तालू म्हणजे काय? तर टाळू. बोलीभाषेमध्ये आपण काय म्हणतो या तालूला? टाळू. व्याकरणामध्ये काय म्हणतात? तालू. याला काय म्हणतात? तालव्य. मग त्यानंतर आपण आणखी पुढे आलो की आपण जीभ बरोबर वरच्या भागाला लावली, आपल्या तोंडाच्या वरच्या टाळूला वरच्या मधोमध मध्यभागी लावल्यानंतर कोणता भाग लागतो? तर तो लागतो मूर्धा. तो कसा असतो? मृदू असतो.
मूर्धन्य. त्याला काय म्हणतात? मूर्धन्य. मग त्यानंतर आपण आणखी पुढे आलो, दाताच्या मागचा भाग थोडासा कडक असतो, खरबरीत असतो, त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात कठोर तालू. काय म्हणतात? कठोर तालू. याला सुद्धा तालव्य असंच म्हटलं जातं. इथे आपण बघितलं मृदू तालू आणि पुढे आल्यानंतर आपण दाताच्या मागचा जो खरबडीत कडक भाग असतो त्याला काय म्हणतात? कठोर तालू, तालव्य. मग त्यानंतर थोडंसं पुढे आलं की आपले दात लागतात. काही वर्णांचा उच्चार करताना आपली जीभ या दातांना लागते. मग आणखी पुढे आले की पुढे काय येतात आपले ओठ, त्याला काय म्हणतात? औष्ठ्य. म्हणजेच काय? ओठ. ही काय आहे? आपल्या तोंडातील आतील भागाची रचना. यावरून काय होतं? यावरून आपल्याला ही जी वर्णांची उच्चारस्थानं आहेत, कंठवर्ण, तालव्य वर्ण, दंत तालव्य, मूर्धन्य आणि औष्ठ्यवर्ण, हे समजणं सोपं जातं. मग आपण बघूयात की कंठवर्णामध्ये कोणते वर्ण येतात. तर यामध्ये हे दोन स्वर येतात. कोणते स्वर येतात? अ आणि आ. यांचा उच्चार गळ्यामधून होतो, जिभेच्या मागच्या भागातून म्हणजे गळ्यामधून होतो अ आणि आ. मग व्यंजन कोणते येतात? क, ख, ग, घ, वाङ्मयमधला ड आणि ह. यांचा उच्चार कुठून होतो? कंठामधून होतो. म्हणून यांना काय म्हणतात? कंठवर्ण. कंठ म्हणजे गळा, जिभेचा मागचा भाग. जीभ आतील कुठल्या भागाला स्पर्श करते का या वर्णांचा उच्चार करताना? तर नाही. यांचा उच्चार हा गळ्यामधून म्हणजे कंठामधून होतो, म्हणून यांना कंठवर्ण असं म्हणतात. मग पुढचा वर्ण कोणता आहे? तर तालव्य वर्ण, म्हणजे कठोर तालू आणि मृदू तालूला आपली जीभ लागते. आपण बघितलं, ही जी तोंडातील आतील रचना आहे आपली, इथे होता आपला कंठ, याच्यावरती आल्यानंतर काय होतं? मृदू तालू, मृदू तालू. आणि इथे पुढे आल्यानंतर दाताच्या मागे काय होतं आपला? कठोर तालू.
मग जीभ जी आहे बोलताना कठोर तालूला किंवा मृदू तालूला स्पर्श करते आणि त्यावेळी जे वर्ण आपण उच्चारतो त्याला आपण काय म्हणतो? तालव्य वर्ण. मग तालव्य वर्णामध्ये ययुक्त वर्णांचा समावेश होतो आणि दंत तालव्यामध्ये काय होतो तर अयुक्त वर्णांचा समावेश होतो. याच्यामध्ये तीच व्यंजनं आहेत किंवा तीच वर्ण आहेत. च, छ, ज, झ, त्र, य, श यांचा उच्चार करताना आपल्याला ययुक्त उच्चार करावा लागतो. म्हणजे काय तर जग. इथे आपण जर जग म्हटलो, जग, जग म्हणजे जिवंत राहा, जीवन, तर त्याचा समावेश कशामध्ये होतो? दंततालव्य या वर्णांमध्ये होतो. आणि जर आपण त्याचा उच्चार जग असा केला तर ते कशामध्ये येतं? तालव्य या वर्णामध्ये येतं. पुढचं बघूया, जप याचाही उच्चार कसा होतो? ययुक्त होतो. ज्या वर्णांचा उच्चार ययुक्त होतो ते सर्व वर्ण तालव्य वर्ण यामध्ये मोडतात. दंत तालव्यमध्ये आपली जी जीभ आहे ती दात आणि टाळू, आपले जे दात आहेत आणि जे टाळू आहे यांना स्पर्श करते आणि या वर्णांचा उच्चार हा अयुक्त होतो, म्हणून यांना काय म्हणतात? दंत तालव्य वर्ण असे म्हणतात. त्यानंतर कुठले वर्ण येतात? मूर्धन्य वर्ण. याच्यामध्ये जिभेचा स्पर्श टाळू आणि कंठ, म्हणजे आपली जी टाळू आहे आणि जो गळा आहे यांच्या मधला जो भाग आहे याला स्पर्श करते, त्या वर्णांना काय म्हणतात? मूर्धन्य वर्ण. मग त्यामध्ये हा ऋषीमधला जो ऋ आहे हा काय आहे? स्वर आहे. आणि हे काय आहेत? हे आहेत व्यंजन. कोणती व्यंजन येतात यामध्ये? ट, ठ, ड, ढ, न बाणाचा, र, व आणि ळ या वर्णांना मूर्धन्य वर्ण असं म्हणतात. मग या पुढचा कोणता प्रकार आहे? औष्ट्य वर्ण. औष्ट्य म्हणजे काय? ओठ. या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा तोंडातील आतील कोणत्याही भागाला स्पर्श होत नाही.
फक्त आपण ओठांच्या साहाय्याने या वर्णांचा उच्चार करतो. यामध्ये दोन स्वर येतात. कोणते दोन स्वर येतात? उ उकळीचा आणि उ उसाचा, हे दोन यामध्ये स्वर येतात. आणि व्यंजनं कोणते येतात? तर यामध्ये प, फ, ब, भ आणि म हे 5 व्यंजनं येतात. मग आपण इथे काय बघितलं? वर्णांची उच्चारस्थाने. पण ही वर्णांची उच्चारस्थाने लक्षात ठेवत असताना सर्वप्रथम आपला जो कचट तपचा गट आहे, कचट तप हा जो गट आहे, हा गट आपला लक्षात असला पाहिजे. म्हणजे काय, आपल्याला एकूण 52 वर्णांची ओळख असणं गरजेचं आहे आणि ते आपले तोंडपाठच असणं गरजेचं आहे. 52 वर्णांमध्ये काय येतात? 14 स्वर येतात, 2 स्वरादी येतात, स्पर्शव्यंजन येतात 25, त्यानंतर अर्धस्वर येतात, उष्मे, महाप्राण, स्वतंत्र वर्ण, आणि संयुक्त व्यंजन, संयुक्त विशेष व्यंजन यांचा यामध्ये समावेश होतो. असे एकूण 52 वर्ण आपल्या ओळखीचे किंवा तोंडपाठ असणं गरजेचं आहे. मग त्यानंतर आपल्याला वर्णांची उच्चारस्थाने हे समजायला अगदी सोपं जातं. मग त्यामध्ये कोणते कोणते उच्चारस्थानं आहेत? तर त्यामध्ये आहेत कंठ्यवर्ण, तालव्यवर्ण, दंततालव्य, मूर्धन्यवर्ण आणि औष्ठ्यवर्ण. हे आपल्याला अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने समजतं. वर्णांच्या उच्चारस्थानानंतर पुढचा जो टॉपिक येतो तो आहे जोड अक्षर. मग जोड अक्षर लिहिण्याच्या एकूण किती पद्धती आहेत? तर एकूण 2 पद्धती आहेत. एक आहे आडवी मांडणी आणि दुसरी आहे उभी मांडणी. या दोन पद्धतीने आपण जोडाक्षरं लिहितो. ज्या अक्षरांमध्ये दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येतात आणि शेवटी त्यामध्ये स्वर मिसळतो त्याला काय म्हणतात? जोडाक्षर असं म्हणतात.
उदाहरणार्थ कसं, तर हा स्मित हा एक जोड शब्द आहे. याची फोड कशी होते? हा जो स्मितमधला स्मी काय आहे? जोडलेला आहे. याची फोड कशी होते? स अधिक म अधिक ई. म्हणजे जोड शब्द लिहिताना, जोडाक्षर लिहिताना त्यामध्ये सर्वप्रथम दोन व्यंजने एकत्र येतात आणि शेवटी त्यामध्ये स्वर मिसळला जातो, त्याला जोडाक्षर असे म्हणतात. मग आडव्या मांडणीमध्ये कसं लिहितात जोडाक्षर आपण बघूया की हे जे आहे बक्कल, हे झालं एका पुढे एक. आपण क ला क जो जोडलेला आहे, क ला क जोडला तो आडव्या पद्धतीने जोडलेला आहे. ही झाली आडवी मांडणी. आणि उभ्या मांडणीमध्ये आपण कसं लिहिलं असतं, हा एक क, याला दुसरा क जोडला उभा आणि बक्कल. ही झाली उभी मांडणी आणि ही झाली आडवी मांडणी. म्हणजे आडव्या मांडणीमध्ये एका पुढे एक, एका पुढे एक वर्ण लिहून जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धतीला आडवी मांडणी म्हणतात. आणि उभ्या मांडणीमध्ये एका खाली एक वर्ण लिहून जोडाक्षर लिहिण्याच्या पद्धतीला उभी मांडणी असं म्हणतात. मग जोडाक्षर लिहिण्याचे काही प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत, ते प्रकारसुद्धा आता आपण समजून घेऊयात. यामध्ये मध्ये उभा दंड असणारी व्यंजने कोणती आहेत? क आणि फ. हे आपण कसं लिहितो? रक्त, मक्ता, फ्लावर. शेवटी उभा दंड असणारी व्यंजनं कोणती आहेत? ख, घ, च, ज, झ, त्र, त, थ, ध, न, प, ब, म, भ, य, व, श आणि स. पुढचा कोणता प्रकार आहे? शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी व्यंजने ती कोणती आहेत? ती आहेत ग, न बाणाचा आणि श शहामृगाचा. पुढचा प्रकार आहे चौथा, अर्धा दंड असणारी व्यंजने ती कोणती आहेत? छ, ल आणि ळ. एकूण किती आहेत हे? 3 आहेत. पाचवा प्रकार आहे अर्धा दंड असणारी पण अर्धी होऊ न शकणारी. ही कशी होती? अर्धा दंड असणारी व्यंजने पण अर्धी होऊ शकणारी, अर्धी होऊ शकणारी. 3 व्यंजन आहेत, छ, ल आणि ळ. हे अर्धा दंड असणारी पण अर्धी होऊ न शकणारी किती व्यंजन आहेत? एकूण 6. ती कोणती आहेत? ट, ठ, ड, ढ आणि ह. ही सुद्धा अर्धा दंड असणारी पण अर्धी होऊ न शकणारी अशी एकूण 5 व्यंजनं आहेत. पुढचा सहावा प्रकार आहे दंड नसणारी व्यंजने. दंड नसणारी व्यंजने किती आहेत? फक्त एक आहे. कोणता आहे? र. याला कोणताच दंड नाही आहे, उभा नाही आहे, स्वतंत्र नाही आहे, अर्धा नाही आहे. याला दंड नसणाऱ्या एकमेव र हे व्यंजन आहे. आता आपण काय बघितलं? तर आपण बघितलेलं आहे वर्णांची उच्चारस्थाने. त्यामध्ये कंठ्यवर्ण, तालव्यवर्ण, दंततालव्य, औष्ट्यवर्ण, मूर्धन्यवर्ण ही काय बघितलेली आहेत? वर्णांची उच्चारस्थाने बघितलेली आहेत. त्यानंतर आपण काय बघितलं? जोडाक्षरे. यामध्ये जोडाक्षरे लिहिण्याच्या दोन पद्धती.
आडवी मांडणी आणि उभी मांडणी. पुढचे काय प्रकार बघितला तर हे जोड अक्षरे लिहिण्याचे प्रकार बघितले आपण. किती प्रकार आहेत एकूण? 6. कोणते? मध्ये उभा दंड असणारी व्यंजने, शेवटी उभा दंड असणारी व्यंजने, शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारी व्यंजने, अर्धा दंड असणारी परंतु अर्धी होऊ न शकणारी. त्या पुढचा प्रकार कोणता होता? अर्धा दंड असणारी पण अर्धी होऊ शकणारी आणि दंड नसणारी. एकूण जोड अक्षर लिहिण्याचे 6 प्रकार आपण बघितलेले आहेत. लेक्चर आवडलं असल्यास मित्रांनो, आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.